नमस्कार आणि ओम साईराम मित्रांनो. तर आज होता एक जानेवारी दोन हजार पंचवीस, वर्षाचा पहिला दिवस. तर आज मी ठरवलं, ऑफिसलाही सुट्टी होती, चला म्हटलं की नवीन वर्षाची सुरुवात काहीतरी चांगलं त्या ठिकाणी करूनच आपण करायची. आणि मग ठरवलं आणि मग लोकेशन मी डिसाईड केलं की साईबाबा प्रति शिर्डी जे देवस्थान आहे मोरगावचं, तर त्या ठिकाणावर जायचं. आणि मग काय, सकाळी आवरलं, प्लॅन केला, डायरेक्ट उबर बुक केली. या ठिकाणाहून पाचशे रुपये त्या ठिकाणी उबरचे पैसे दाखवत होते, बजेटमध्ये पण होतं. उबर बुक करून आलो मी डायरेक्ट साईबाबा संस्थान प्रति शिर्डी मोरगाव येथे. या ठिकाणी चप्पलच्या स्टँडवर चप्पल वगैरे ठेवली आणि आता प्रवेशद्वारातून या ठिकाणी आत मी प्रवेश करतोय. प्रवेशद्वारातच काही गिफ्ट शॉपी आणि प्रसादांचे दुकानं वगैरे पण होती, सुगंधालय होतं आणि साईबाबांसाठी त्या ठिकाणी काही त्या ठिकाणी शॉल्स वगैरे पण ते जे होते लोक विकत होते. त्या ठिकाणाहून मी आतमध्ये आलो आणि इकडेच डाव्या साईडला आपले हातपाय वगैरे धुण्यासाठी अतिशय छान प्रकारची व्यवस्था त्या ठिकाणी केलेली आहे. तर मी त्या ठिकाणी हात आणि पाय धुण्यासाठी गेलो. भरपूर गर्दी होती त्या ठिकाणी. हा कुत्रा त्या ठिकाणी नळाला पाणी पण पित होता, बिचाऱ्याला तहान लागली होती, त्याला कोणीतरी नळ चालू करून दिला. पाय वगैरे धुवून मंदिराच्या दिशेने प्रस्थान केले. हे बघा साईबाबांचे अतिशय सुंदर मंदिर, प्रति शिर्डी म्हणून ओळखले जाते. ओरिजिनल शिर्डीच्या साईबाबांसारखेच हे मंदिर आहे. त्याच पद्धतीचे दगडी बांधकाम वगैरे. आणि तुम्हाला असं वाटेल की आपण जी शिर्डीचे साईबाबा आहे ओरिजिनल शिर्डी तिथेच आलो की काय. आतमध्ये आम्ही गेलो प्रवेशद्वारातून तर बाबांच्या दर्शनासाठी खूप मोठ्या मोठ्या लाईन लागलेल्या होत्या. वर्षाचा सुरुवातीचा पहिलाच दिवस होता, तर बऱ्याचशा लोकांना जी सुरुवात होती साईंच्या दर्शनाने करायची होती. साईबाबांचा आशीर्वाद जर आपल्या पाठीशी असेल तर आपलं नवीन वर्ष निश्चितच खूप चांगलं जाईल. आणि मग ही गर्दी वगैरे होती, बारी पण लागलेली होती. जवळपास एक तासभर आम्हाला बारीमध्ये वाट बघावी लागली साईंच्या दर्शनासाठी. एक गोष्ट मला या मंदिरामध्ये आवडली ती म्हणजे या ठिकाणी मोबाईल वापरण्याला कसलाही प्रतिबंध नाही. तुम्ही कितीही फोटो काढू शकता, व्हिडिओ काढू शकता, स्वतःचे पण काढू शकता, बाबांचेही काढू शकता. तर ही एक चांगली गोष्ट होती. प्रत्येकाला क्षण टिपून घ्यायचे असतात, मंदिरामध्ये फोटो काढायचे असतात, बट त्या ठिकाणी थोडंसं तरी लिमिट असायला हवं असं पण मला वाटतं. आणि मंदिर जे आहे आतमधून संपूर्ण आरशांनी सजवलेलं आहे. या ठिकाणी पूर्ण कलाइडोस्कोप सारखी फिलिंग येते. कुठल्या आरशामध्ये बाबा दिसतात, आपणही वेगवेगळ्या आरशात प्रतिबिंबित होत असतो. या ठिकाणी हे जे होते गायक मंडळी, छान प्रकारचं भजन चालू होतं. अतिशय सुरेख आणि गोड आवाजामध्ये भजन हे या ठिकाणी गात होते. आणि एकंदरीत संपूर्ण आतमधलं मंदिरातलं जे वातावरण आहे अतिशय छान प्रकारे मंत्रमुग्ध झालेलं होतं. लोक पण त्या भजनाचा आनंद घेत होते आणि अतिशय मन प्रसन्न असं त्या ठिकाणी वातावरण होतं. आतमध्ये वेगळ्याच वाईबचा अनुभव येत होता. साईबाबा होते समोर आणि खरंच मंदिरामध्ये इतकं छान आणि इतकं गोड वाटत होतं. इतक्या गर्दीत उभं होतो पण असं वाटलं नाही की फार म्हणजे आम्हाला त्या ठिकाणी त्रास वगैरे झाला, अजिबात बोर पण झालं नाही. आणि भरपूर लाईन होती, तर यामधूनच मीही काही साईबाबांचे फोटोज काढले, व्हिडिओज पण काढले. आणि तुम्ही बघू शकता बाबांची मूर्ती किती सुंदर आणि छान आहे. आपल्या मोबाईलला हवी तेवढी क्लॅरिटी नसल्यामुळे जितकं दिसेल तितकं दाखवण्याचा मी प्रयत्न केला आहे. आणि ओम साईराम, ओम साईराम, ओम साईराम. खूप खूप छान. साईबाबा तुमचा आशीर्वाद आमच्या संपूर्ण भक्तांच्या व जे व्हिडिओ बघत आहात त्यांच्याही पाठीशी राहू द्या. ओम साईराम. दर्शन घेतल्यानंतर बाहेरच्या साईडला आलो. या ठिकाणी या ताई मस्त मोतीचूर लाडूंचा प्रसाद वाटत होत्या. हा प्रसाद मी घेतला आणि त्यानंतर बाहेर मग फोटो वगैरे काढण्यासाठी मी प्रस्थान केले. मग काही वेळ थोडंसं साईडला बसलो आणि आजूबाजूला पण बघा, म्हणजे मंदिर पण बघा किती असं छान आहे. पूर्ण व्ह्यू मी व्हिडिओत कॅप्चर केला आहे. साईडला फोटोशूटसाठी पण छान छान लोकेशन्स होते. काही फोटोज काढून आम्ही प्रसादालयाच्या दिशेने रवाना झालो.
खरं तर प्रसादालय हे इतकं सुंदर बनवलेलं आहे, मला वाटलं ते पण एक वेगळं मंदिरच असेल. अगोदर मला वाटलं तेच साईबाबांचं मुख्य मंदिर असेल, पण ते प्रसादालय आहे. आणि ते प्रसादालय असं आहे, तुम्हाला असं वाटेल की आपण कुठल्या तरी वेगळ्याच म्हणजे ठिकाणी आलो आहे. आणि हे बघा तुम्ही किती सुंदर कलाकृती. आणि मला अगोदर हे वाटलं होतं की हे सर्व पी ओ पीचं असेल, पण हे टोटल सिमेंटचं आहे. सिमेंटमध्ये कोरलेली ही कलाकृती नक्षी आहे. हे प्रसादालय आहे. ते पन्नास रुपयामध्ये आपल्याला कुपन त्या ठिकाणी काढून जेवण आपल्याला मिळतं. तर ॲव्हरेज कॉ ॲव्हरेज पद्धतीचं जे जेवण आहे या ठिकाणी मी म्हणू शकतो त्याला. आणि हे जे लोकेशन आहे हे फोटोशूटचं एकदम प्राईम लोकेशन आहे. संपूर्ण भक्तगण या ठिकाणी फोटो काढण्यासाठी गर्दी करत असतात, कारण असं वाटतं की डिझनीलँड वगैरेला आपण आलो आहे. आणि हे बघा, थोडीशी स्टाईल मी मारली या ठिकाणी. कुपन वगैरे घेऊन आम्ही आतमध्ये आलो. आतमध्ये आल्यावर एखाद्या राजवाड्यामध्ये आपण येतोय असाच फील या प्रसादालयाचा होता. आतमधली लाइटिंग, आतमधले टेबल खुर्च्या, ते खांब, ती नक्षी, सगळं इतकं ॲस्थेटिक होतं, इतकं सुंदर होतं, इतकं सुंदर की म्हणजे हे शब्दात मी नाही वर्णू शकत. तुम्ही जर व्हिडिओ बघत असाल, तुमच्याकडनं जर शक्य असेल, पुणे शहराच्या जवळपास राहत असाल किंवा आजूबाजूच्याही जवळपास एरियात असाल किंवा तुम्हालाही प्रति शिर्डीला यायची इच्छा असेल, तुम्ही नक्की या इथं, या प्रसादालयामध्ये या, साईबाबांचं दर्शन घ्या. हा मेनू होता मस्तपैकी हरभरा मटकी उसळ, चपाती, गोड शिरा, पायनॅपल आणि डाळ भात. जेवण करून बाहेरच्या दिशेने आलो तर मागच्या साईडचा हा जो आहे व्ह्यू आहे. संध्याकाळ झालेली होती खरं तर जेवण वगैरे होईपर्यंत. तर मागच्या साईडनं पण एकदम छान असा व्ह्यू होता. काही फोटोज काढले आणि रात्री याची लाइटिंग चालू झालेली होती. बघू शकता मंदिर जे आहे हे प्रसादालय किती किती सुंदर दिसतंय. म्हणजे असं वाटतंय की मी म्हणजे दुसऱ्याच कुठल्या तरी ठिकाणी गेलोय. मी विसरून गेलतो का लिटरली मी मोरगावला आलेलो आहे हे नजारा बघून. आणि मग आलो, बाहेर जायचं होतं पण आरतीची वेळ झालेली होती आणि आमच्या नशिबामध्ये होती बाबांची आरती. आम्ही आतमध्ये तर नव्हतो जाऊ शकत आरतीसाठी. पुन्हा आम्ही बरेचसे लोक बाहेरून आरती घेत होते, आम्हीही बाहेरून आरती घेतली आणि खूप छान वाटलं. आरतीचा अनुभव खरंच अप्रतिम होता आणि खूप शांत एक्सपिरियन्स होता आरतीचा.
खूप मस्त वाटलं. नंतरून मग बाहेर आलो आणि बघू शकता बाहेरच्या दिशेने प्रस्थान या ठिकाणी आम्ही केलं आणि आता घरी जाण्याची तयारी. मग पुन्हा एकदा मी ओला बुक केली आणि त्या ठिकाणाहून डायरेक्ट पुण्यामध्ये मी आलो. तर तुम्हाला व्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.